आले ना.
ऑफर काय देईन?
शेठ
ए, आपल्या युट्यूबला बघून आलेले.
ऑफर काय येते?
बरोबर.
नाव सांगा दादा तुमचं.
शेठ अशी ऑफर काय म्हणे बैल नाव
अशी ऑफर आम्ही सांगतो पंच्याण्णव हजार.
बरोबर.
नाही ना, मग ते शेठ काय बोलले?
हा
बहात्तर हजार. तुमचे भाऊ आहे का मोठे?
कोण बोल ते दिले ते दिले ते दिले पलीकडची
ते कच्चे दिले ना
म्हणून मग
ते होते.
ही अशी चुका चूक होऊन जाते राजा.
नाही नाही शेठ होते तुमचे. थांबा, मोठे भाऊ आहे का ते?
भुरा शेठ,
असे
हा
भुरा शेठ होते.
हा थोडी तब्येत वाले ते.
बर जाऊ द्या.
हो, ते काय समोर उभे ते
हा, या बा या बा ते शेठ.
बर चला बोला इकडे.
ते भुरा शेठ आहे, भुरा शेठ.
शेठ इकडे या. हो शेठ.
शेठ का उधर हजार.
बर ठीक आहे. का रे बोललेले आहे का?
चला बोला बोला चला द्या नोट.
नाही नाही असं नाही, लांबून आलेले, आपलं नाव आहे.
बोला ना मग. बर अशी घ्यायची का
तुमचं आम्ही युट्यूब
ऐका ऐका ऐका,
बदलीवर घ्यायचे?
चॅनल बदली बदली करायचे.
बद बदलीवर म्हणते ते.
बदलीवर करायचंय. बरं ठीक आहे दादा, बोला बरं तुम्ही.
बर बोला बरं. ते पंचावन्न बोलले, तुम्ही बोला.
हे आम्ही पंचावन्न दे तुम्हाला असं.
बर तुम्ही बोला.
अहो तुम्ही दिले नाही बंधू.
तुम्ही बोलून द्या ना तुम्ही.
नाव सांगा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव घ्या,
नाव घ्या इकडे.
नाव सांगा आपल्याला.
नाव सांगा.
सुनील बाळू शिंदे.
सुनील बाळू.
सुनील बावी.
सुनील बाळू शिंदे.
बरोबर.
हा, राजदरवाडी, चांदवड तालुका,
रा हो, चांदवड तालुका.
हा सुनील, पूर्ण नाव सांगा.
नाशिक जिल्हा. नाशिक जिल्हा. सुनील बाळासाहेब शिंदे.
सुनील बाळासाहेब शिंदे. गावाचं नाव राजेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राजदरवाडी, चांदवड.
बरोबर.
हे आपल्या युट्यूबला बघून आलेले, त्यांना पंच हो ते आपल्या नावावर आलेले.
छोटू शेठचं नाव, त्यांचं नाव.
छोटू शेठ म्हणे आम्ही तुमचं युट्यूब बघतो, तुमच्या नावावर आलेले.
बरोबर.
आपणही त्यांना खुशीने पाठवणार आहे आणि हे वासर त्यांना देणार म्हणजे देणार,
शंभर टक्का
चला बोला मग.
व्यवहार होणार म्हणजे होणार.
होणार.
बोला चला. किती देते तुम्ही बैल देऊन?
बर बोला बरं.
पाच हजार.
पाच हजार म्हणते शेठ.
बर ठीक आहे, त्यांनी पाच हजार केले.
त्यांचे बैल देऊन पाच हजार म्हणते ते.
पाच हजार बदलाचा व्यवहार आहे.
शेठ पंचावन्न हजार बोलले.
आपल्याला पंचा
बरोबर.
नेमकं बोला.
आपल्यालाही पन्नास पंचावन्न कोणी देत नाही,
दोघी जवळ जवळ या,
देत नाही.
त्यांनाही पाच आणि दहावर होत नाही.
दोघी जवळ या, त्याच्यानंतरच व्यवहार होईल.
बैल काय? मी एक्क्याऐंशी हजाराचे बैल घेईल सांगू.
तुम्ही
मग आता ते किती पावडा
ते तुम्ही लाखाला घेतले, यांनी सव्वा लाखाला आणले, त्यांनी बोलायचं. आता किती द्यायचे आणि किती करायचं ते ठरवा.
बरोबर.
तुम्ही सांगा, मी सांग पाच हजार रुपये वरून.
बर पाच
जवळ
मला जाणं येणं
हजार म्हणताय.
या जवळ या, मग आमच्या सारख्याला बोलता येईल.
जाणं येणं
बर पंचेचाळीस हजार.
आमच्या सारख्याला आमच्या सारख्याला तेव्हा बोलता येईल.
जवळ या तुम्ही, फार लांब आहे अजून.
बरं दहा.
पंढरपूरला जायला कमीत कमी बारा तास लागतात.
दहा हजार दहा हजार म्हणते ते.
बरोबर.
चारशे किलोमीटर आहे शेठ तो.
हे पायी जात आहे, गुडघ्यावर पंढरपूर होत नाही.
चारशे किलोमीटर आहे म्हणून दहा तास लागते ते पंढरपूरला जायला.
हा बरोबर. मग अजून हा शब्द झालेला आहे दहा हजार.
बरोबर.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
शेठ तुमचे पंचेचाळीस कोटे, त्यांचे दहा हजार कोटे.
हा बर
व्यवहार जर जोडायचा असेल तुम्हाला चांगले लोक हे तुमचे नावावर गेले.
बिलकुल मनापासून त्यांना आपण धन्यवाद करतो.
दावा हात दावा.
आपणही त्यांना मनापासून देणार आहे.
कोण आहे सोबत तुमच्या?
वासरही चांगले आहे
ये इकडे. अरे बाप, वासरू पहा ना तुम्ही. बर तुमचे पंचेचाळीस आणि पन्नास खोटे, त्यांचे दहा अकरा खोटे.
हे. बरोबर बरोबर. बर
व्यवहार जर जोडायचा असेल तुम्हाला तर हे लाईव्ह चालू आहे. एकवीस हजार शुभ आकडा घ्या तुम्ही बी.
कोणत्या हिशोबानं एक्केचाळीस पंचेचाळीस कुठं?
ऐका दोन मिनिटं.
अरे
त्यांचे पंचेचाळीस
नाही हो शेठ.
घाबरू नको बेटा, घाबरू नको.
तुमचे दहा. तडजोड कुठे होती?
अरे युट्यूब पाहत नाही का तू?
हा
छोटू शेठ ना.
युट्यूब वर लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, इकडे बघ.
मनामध्ये शांतता पाहिजे. वीस आणि एकवीस हजारामध्ये व्यवहार होत नाही, फक्त जर घ्यायचं असेल.
हा त्यांची तुमची तडजोड जर केली तर एकतीस हजार वर होती.
हा
फक्त हे लांबून येले त्यांना खर्च आहे. एकवीस हजार शुभ आकडा आहे, त्यांना
बरं विकी शेठ
हा सर.
शुभ आकडा आहे.
एकवीस हजार म्हणताय, मागू
हे मन मोकळ्याने बैल द्या.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
द्या.
दोन मिनिटं ऐका, त्यांना फक्त
जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
बोलू द्या, बोलू द्या.
आणि त्यांनाही
आपण दिले नाही, बोलू द्या, ते बी नाही म्हणते मग.
बर
तुमचं नाव येईल शेट, आम्ही
हा
ते
चांदवड कुठून सोडेल सकाळी का
शेठ
बर ठीक आहे, मलाही तुम्हाला नाराज करून पाठवायचं नाहीये.
उठेले? हा मग
बर मी बोललो एकवीस हजार रुपये शुभ आकडा आहे, काहीच बोलू नका.
तुमचे कसं काय होतं सांग ना, सांग ना कोणत्या हिशोबानं.
त्यांना विचारला नाही आणि विषय घेतला नाही.
घाबरू नको, थांब
बर बर ठीक आहे.
परस्पर चार लोकांमध्येच हा शब्द आहे.
ना. तू घाबरून गेला पर्या, घाबरून गेला.
मुलगा आहे का?
हा घाबरून गेला
ए बेटा, तुझा
घाबरू नको,
घाबरून नको घाबरून
तुझा
घाबरू नको,
नको.
काही सात बारा,
बीपी
घाबरू नको.
तुझा सात बारा माझ्या नावावर करायचा नाही बेटा,
नाही घाबरणार.
तुझी इच्छा असेल तसं माग मग.
घाबरू नको.
ते फक्त व्यवहार जोडायचा आपल्याला, आले ना तुम्ही नावावर म्हणून द्या एकवीस हजार वर शेठ.
तुझा सा तुझा सात बारा काय आमच्या नावावर करायचा नाही. चांदवड तालुक्यामध्ये माझं नाव आहे, पूर्ण खेडे फिरतो मी तिकडचे. हा, आसरखेडा, तांगडी,
अहो, नाव ना
बर हे करायचं का मग?
मोठेवाडी, शेलू, पुरी, कानमंडाळ सगळं फिरतो.
राईट राईट राईट. शेठ इच्छा इच्छा पुरते गणपती ना शेठ, तो रस्ता आमच्या गावाला
शिंदबाळ. हो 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 तो का मधी?
बर एक
अरे बापरे,
हा रेणुका माता मंदिरा
बर एकवीस
रेणुका माता मंदिर.
वासरं लय सुपर आहे दादा.
एकवीस हजार शुभ आकडा आहे, काही बोलायचा नाही आणि काही नाही.
बर ठीक आहे शेठ, ठीक आहे.
ठोका जाऊ द्या, ठोका.
एकवीस हजारला मागताय, एकवीस आणि पंचवीस हजार आपल्याला व्यवहार जमत नाहीये.
एकवीस हजारला मागते नाही मी बोललो, त्यांना एक शब्द विचारला नाही, विचारलं नाही त्यांना.
ठीक आहे, आता ते मागताय. इच्छा पूर्वी इच्छापूर्ती मंदिराजवळ जे चांदवड तालुक्यातले.
त्यांचे बैल घेऊन एकवीस हजार मी बोललो, ते अकरा आणि दहा आणि पंधरा हजार करत होते.
आता बैलांवर व्हिडिओ मारा, व्हिडिओ घ्या बरं बैलांवर,
शेठ पंचेचाळीस हजार म्हणत होते.
वासरं घ्या, व्हिडिओ मारा वासरांवर. वासर बघा, रामश्याम आहे दोघं बी सारखे वासर आहे.
अजून व्यवहार जुळलेला नाहीये, बघू आता कुठे व्यवहार होतो.
आणा इकडं. बरं, एकवीस हजार म्हटले, एक्केचाळीस हजार.
शेठ मन मोकळ्यानं नावावर गेले, त्यांना खर्च आहे.
बर
हे बैल तुम्ही मन मोकळ्याने द्या.
बरं शेठ, घ्यायचे मनापासून.
नंतर चार गिरीक येतील तुमच्या नावावर.
अहो शेठ तुमचं नाव येईल ना तेवढ्या
हा
बरं
करता आम्ही आलो.
नंतर चार गिरीक येतील तुमच्या
पंचेचाळीस
सकाळी उठेल का चार वेळेला उठेल मी,
नावावर.
असं आहे का? चार
मग लवकर या करता
द्या मग
वाजता उठले आपल्या युट्यूब नावावर आलेले, चार वाजता उठलेले.
सगळे डोर आवरून म्हशीचे दूध काढून बिडून सगळं आवरून मग.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे शेठ?
हा
एकवीस. बर बरं, एकतीस हजार रुपये द्यायचे.
एकवीस हजार शुभ आकडा आहे. त्यांना न विचारता मी बोललो, हे व्यवहार मन मोकळ्याने करा.
बरं, किती म्हणता, किती म्हणता?
त्यांचे बैल घेऊन एकवीस हजार रुपये.
तुम्हाला आम्ही दहा हजार करेल, दाईतले पंधरा देऊ बस, त्याच्यावर रुपये नाही, त्याच्यावर
बरोबर. बर, हे बघा,
दोन मिनिटात ते कुठे मग कुठे ते
ते वर तेवढं वर आमच्या
म्हणून म्हणतो तुम्हाला मनापासून जर घ्यायचे असेल,
पंचेचाळीस वर मी बोललो, अजून त्यांना सल्ला घेतली नाही.
आजूबाजूला घेतलेलं नाहीये. हा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं नोट आलेले त्यांचे.
दोन मिनिटं दोन मिनिटं त्यांची नोट होतपर्यंत नोट दुसऱ्याची घेता येणार नाही.
बर, हे बघा, त्यांची इच्छा आहे मला पंधरा वीस पाहिजे, माझी इच्छा आहे
कारण मी पंधरा केले याच्यावर
घाबरू नका,
मला एकतीस पस्तीस पाहिजे.
घाबरायचं
व्यवहार
घाबरू नका,
घाबरायचं काय काम
व्यवहार हा होणारच आहे.
घाबरून व्यवहार होणार नाही.
तू कुठं आमची जमीन नावावर करून घेणार आहे, याच्यात घाबरायचं
हा
घाबरू नका, घाबरू नका.
काय?
बीपी शुगर वाले नाही तुम्ही, घाबरू नका एवढं.
हा नाही नाही नाही, खेळणारे गडी खेळणारे गडी सगळे, याच्यात काय एवढं नाही.
हा, हे हा बस मग.
शेठ हे एकवीस हजार रुपये नाही म्हणते ते, हे वीस हजार रुपये घ्या आणि ठोका जा, ठोका वीस हजार वर ठोका
बर, हा बारा एकतीस हजार नाही ना, कोणत्या हिशोबानं? सव्वीस हजार,
सव्वीस नाही.
सव्वीस हजार. या पुढे या, इकडं इकडे पुढे या, नाव सांगा.
या तिकडे व्हिडिओ काढा बैलांसोबत, व्हिडिओ काढा बैलांसोबत.
वासरं घ्या. या इकडे पुढे.
चला या.
जरा तुम्हाला मान्य असेल तर थाप मारलेली आहे.
सव्वीस नाही, सव्वीस
तुम्ही जर इथून इथून गेले तर नंतर एकवीस वर आणि पंचवीस वर देणार नाही.
नोट गेली, बैल गेले. हे डोक्यात ठेवा.
हे फक्त तुम्ही नावावर आलेले म्हणून.
शिजायला तुम्ही हे खाऊन घ्या. राईस प्लेट वाढेले, वाढेले, शिजायला तुम्ही, शिजेल तुम्ही.
बरं, घ्या इकडे पुढे या, पुढे या. ही तुमची नोट, मग तुमची नोट.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
ठीक आहे.
नाही नोट नका द्या शेठ.
अरे ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही, डबल डबल व्यवहार करू नका.
चला.
नाही मी
अरे अरे बाबा, दोन मिनिटं.
राहिले का?
हे बघ, या पुढे या.
जरा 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 जरा.
हे बैल आहे माझे.
काय या करून हा.
बैल
ओ बाई.
सामर्थ्यात नाही या घरात.
बोलत राहा. बोला बोला दादा.
बरं, धन्यवाद. तुम्हाला काही घ्यायचं आहे का? हो, एक बदल, काही बदल होणार नाही.
हा, आता कसं गेलं ना?
हात आवाज आहे, हात बदल होणार नाही.
हा,
पहिले फक्त रानात जाऊन नाही राहिले. मला गोर रानात गेले पाहिजे.
ऑफर आहे आज.
बर बर, बोला ना, काय म्हणता?
हा, मी काही सांगितलं सकाळी हा येणार आहे
ये.
या इकडे, या पुढे या.
दोन मिनिटं त्यांची नोट आहे, तोपर्यंत बोलता येणार नाही शेठ.
दोन मिनिटं. व्यवहार हा झालेला आहे, त्यांना मान्य असेल तर आपण दोन मिनिटं, दोन मिनिटं दादा, व्यवहार झालेला आहे.
ते बोलवते. दोन मिनिटं या बैलांचा सुधारा गेले.
या पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
वासरू कुठे गेले?
दादा, एक मिनिट तुम्ही कधी नाही. माझ्या व्यवहारामध्ये कधी बोलत नाही. आज व्यवहारामध्ये बोललेला आहे आणि तुम्ही नावावर आलेले म्हणून एकवीस.
अहो, अर्धा अर्धा तास तुमचे नाही मोबाईल पाहतो आम्ही.
अरे हो ना दादा, आम्ही धन्यवाद करतो ना.
छोटू शेठ आणखीन ते अन- अन्वर शेठ, छोटू शेठ, हे आम्ही पाहतो.
हो, बर, घ्या व्हिडिओ, घ्या, फोटो घ्या, उभं राहू द्या.
नाव आलो
चला या इकडं. हे बेटा, तिकडनं उभं राह, उभं राहा.
जा इकडून. हा,
हे वासरा आणि इकडं पोरा.
वासर इकडे गेले.
हा ना, इकडे वासरा.
शेठ, डबल डबल व्यवहार करू नका.
नाही नाही करणार, नाही करणार.
माणसं चांगले आहे.
तिकडनं जा बेटा, तिकडनं
आले ते वीस
अहो, आम्ही नाही अर्धा
जा.
हजार वर शब्द.
अर्धा तास युट्यूब पाहतो.
हो हो, बर, नाव सांगा
अन्वर शेठ, अन्वर शेठ.
घ्या व्हिडिओ, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
तुमचं, नाव सांगा.
सुनील बाळासाहेब शिंदे,
सुनील बाळासाहेब शिंदे, राजदेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा
रायजरवाडी.
चांदवड, जिल्हा नाशिक.
नाशिक.
बरोबर.
एकतीस हजार म्हणत होतो फक्त ये आपल्या युट्यूबला.
म्हणत होतो नी, वीस हजार भेटेल.
हा, एकवीस हजार यावर झालेला आहे. दिल्या घरी सुखी राहा दादा, मान्य आहे ना?
एकवीस नी शेठ, एकवीस नी वीस.
दिल्या घरी सुखी राहा.
चला.
जा मारा बाजूला, द्या पैसे.
बर, त्यांचे बैल पाहिले ना तुम्ही?
हो, बघितले, माती येते त्यांची.
बैल घ्यायला यायचं.
हो ना.
एक एक गाडी टाकून नेऊ आपण बैल.
हा हा, पण आता पक्क इशारा.
हा.